आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच प्रजासत्ताक दिन आणि गणतंत्र दिवस म्हणून ओळखला जातो. या संदर्भात प्राचार्य महाराष्ट्र न्यूजला एक या संदर्भात दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करते. नाव सांगा.
प्राचार्य डॉक्टर हरिदास फेरे.
आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्त काय विषय आहेत तुमचे?
भारतीय प्रजासत्ताक दिन आणि या प्रजासत्ताक दिनाचा अमृत महोत्सव आज देशभर मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आमच्या वसंतराव काळे महाविद्यालय ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबाद या महाविद्यालयामध्ये आम्ही प्रजासत्ताक दिनाचं आयोजन मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी केलेलं होतं आणि या निमित्तानं सर्व मान्यवरांना निमंत्रित केलं आणि निमंत्रित करून भारतीय प्रजासत्ताक दिनाचा आढावा आणि त्या निमित्तानं एक टेलिफिल्मचं आयोजनसुद्धा महाविद्यालयाच्या वसंत सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. आणि भारतीय संविधानाची जडणघडण कशी झाली त्या संबंधानं घेतलेल्या विविध बैठका आणि याचं सगळं जे एक टेलिफिल्म असेल ते प्रतिष्ठित मान्यवर, महाविद्यालयातले सर्व स्टाफ आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये या टेलिफिल्मचं या ठिकाणी टेलिफिल्म दाखवण्याचं काम निश्चितपणानं आम्ही केलेलं आहे. आणि या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून मी सर्वांना भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि या दिवसाच्या निमित्तानं जी मानवी मूल्य असतील ती मानवी मूल्यांची जपवणूक करून जगाच्या पातळीवर एक लोकशाही सार्वभौम आणि प्रजासत्ताक राज्य म्हणून निश्चितपणानं पुढची पिढी या संविधानातल्या सर्व मूल्यांचं जपवणूक करून जगामध्ये निश्चितपणानं आपल्या संविधानाचा नावलौकिक वाढवतील अशा स्वरूपाची अपेक्षा करतो. आणि परत एकदा महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून महाविद्यालयातील विद्यार्थी, ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्व देशवासियांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण या महाराष्ट्र न्यूजला अतिशय उल्लेखनीय पद्धतीची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.